कोल्हापुरातील आमचा ऐतिहासिक वारसा असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहाला त्याला आग लागली आणि त्यामध्ये हुत्याचं नव्हतं झालं हे के केशवराव भोसले नाट्यगृहाला एक वेगळा इतिहास आहे तो पुन्हा इतिहास उभा राहावा चांगल्या पद्धतीनं ना नाट्यगृह पुन्हा उभा राहावा यासाठी कोल्हापूर काँग्रेसच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी मी स्वतः आमदार जयश्रीताई जाधव आमदार ऋतुराज पाटील आमदार जयंत आसगावकर यांच्या आमदार फंडातून खासदार फंडातून आम्ही पाच कोटी रुपयेचा निधी त्या नव्यानं उभारणाऱ्या उभं होणाऱ्या किंवा नाट्यगृहाला नूतनीकरणासाठी देण्याची भूमिका घेतलेली जिल्हाधिकाऱ्यांना आजच आम्ही पत्र दिलेलं आहे